सुशांत शेलार हे धर्मवीर दोनच्या ग्रँड प्रीमियरला आले आणि सगळीकडे त्यांची चर्चा सुरू झाली. त्यांची तब्येत पाहून अनेकांना प्रश्न पडला की यांना नेमकं झालं तरी काय आहे. अनेकांनी अंदाज लावला की ते आजारी आहे आणि यावर अखेर सुशांत शेलार यांनी उत्तर दिलं. त्यांना एका मुलाखतीदरम्यान हा प्रश्न विचारण्यात आला. त्यावेळेस त्यांनी सांगितलं, मला कोणताही स्वामींच्या कृपेने आजार झाला नाही. माझ्या मायबाप रसिक प्रेक्षकांना माझी काळजी आहे आणि माझी एवढी काळजी दाखवली त्याबद्दल धन्यवाद. पुढे त्यांनी वजन कमी होण्याचं कारणही सांगितलं. माझा रानटी नावाचा चित्रपट हा बावीस नोव्हेंबर रोजी प्रदर्शित होत आहे आणि त्यासाठी मला वजन कमी करायचं होतं आणि मग मी माझ्या आयुर्वेदिक डॉक्टरांच्या सल्ल्याने डाएटने माझं वजन कमी केलं. त्यानंतर पुढे मला फूड पॉयझन झालं आणि माझं वजन हे अचानक अजून कमी झालं. सुशांत शेलार यांचं अचानक कमी झालेलं वजन पाहून चाहत्यांना मोठा धक्का बसला होता. आता चाहत्यांच्या या प्रश्नांची उत्तरं त्यांना मिळाली आहेत.